दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल समोर आले असून भाजप सत्तावीस वर्षानंतर पुन्हा एकदा सत्तेत आल्याचं पाहायला मिळतंय. भाजप सत्तेचाळीस जागांनी आघाडीवर असून आपची गाडी सध्या तेवीस जागांवरच अडकून होती. यंदाच्या निवडणुकीत आपची अवस्था फारच बिकट झाल्याचं पाहायला मिळालं. खुद्द आपचे अध्यक्ष arvind kejriwal यांनाही पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार तेरा पासून सातत्याने आपले वर्चस्व असलेल्या मुस्लिम बहुल भागातही आपला फारशी मतं मिळाली नसून चांगलाच धक्का त्यांना पाहायला मिळतोय. दिल्लीच्या मुस्ताफाबाद जागेवर आपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागले. भाजपचे मोहन बिष्ट हे विजयी झाले असून आम आदमी पक्षाचे आदिल अहमद खान यांच्यावर सतरा हजार मतांनी त्यांनी विजय मिळवलाय. काँग्रेसची मते कापल्याचा मुद्दाही इथे ऐरणीवर आला होता. ए I am I am पक्षाचे उमेदवार ताहिर हुसेन यांचीही मुस्लिम मतांच्या विभाजनात मोठी भूमिका असल्याचं मानलं जाते. कस्तुरबा नगर मतदारसंघातही भाजपचा विजय झाल्याचं दिसतंय. कस्तुरबा नगरमधून भाजपचे नीरज बसोया यांचा अकरा हजार मतांनी विजय झाला होता. ते आपचे रमेश पहेलवान यांच्यापेक्षा साधारण एकोणीस हजार मतांनी आघाडीवर होते. शकूर बस्ती मतदारसंघातून भाजपचे कर्नल सिंग यांनी भरभक्कम विजय प्राप्त केलाय. आपच्या सत्येंद्र जैन यांना वीस हजार मतांनी त्यांनी चांगलीच धूळ चारलेली आहे. जंगपुरा मतदारसंघातही भाजपने आम आदमी पक्षाला चेकमेट केल्याचंच पाहायला मिळते. भाजपचे तरविंदर सिंग मारवा यांनी आपचे मनीष सिसोदिया यांच्या चुरशीची लढाई झालेली असून सहाशे पंच्याहत्तर मतांनी तरविंदर सिंग यांचा विजय झालाय. मनीष सिसोदिया यांनी यापूर्वी पटपरगंजमधून निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत जागा बदलून ते येथे आले होते, मात्र त्यांचा लाभ तिथे त्यांना न झाल्याचंच दिसतंय. करवल नगर येथेही भाजपचे कपिल मिश्रा हे तेवीस हजार मतांनी विजयी झालेत. आपच्या मनोज त्यागी यांना पराभव स्वीकारण्याशिवाय त्या ठिकाणी पर्यायच नव्हता. दिल्लीची प्रसिद्ध ओखला जागा जिथून अमानतुल्ला खान आमदार झाले होते, यंदाच्या निवडणुकीत ते पुन्हा एकदा अठ्ठावीस हजार मतांनी आघाडीवर आल्याचंच पाहायला मिळालं. त्यासोबतच चांदणी चौक, मातिया महल, बाबरपूर, सिलमपूर, सीमापुरी या भागात आम आदमी पक्षाला यश आल्याचं दिसतंय. एकंदरीतच आम आदमी पक्षाला मुस्लिम बहुल भागात आपला झाडू हवा तसा फिरवता आला नाही, हेच यावरून दिसतंय. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.